हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर घाई गडबडीच्या वेळेस आपल्याला जर फर्मा असेल आपल्याजवळ तर हे ठेवून आपल्याला पटकन कटिंग करता येते. तर चला, हे आहे 36 इंचाचं ब्लाऊजचं फर्मा. तर याच्यावरून तुम्ही कितीही इंचाचं करू शकता, कमी जास्त करून. तर आता हे पटकन ठेवल्याबरोबर आपलं जे आहे ते तयार होऊन जाते. अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे आणि आपला वेळ पण वाचतो. तर इथे मी ठेवून घेते, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे, दाखवते तुम्हाला. आणि आता इथे फक्त ड्रॉ केलं की आपली कटिंग तयार होऊन जाईल. तर फर्मा जर असेल किंवा आपल्याजवळ पेपर कटिंग असेल तर अशा प्रकारे आपण ठेवून घ्यायचं आहे. या साईडला आपल्याला पूर्ण बाही मिळून जाते आणि बटनपट्टी वगैरे जे असेल ते, कारण हा भाग पूर्ण आपला समोरचा पार्टमध्ये म्हणजे समोरचा आणि बॅक साईड आणि फ्रंट साईड आपली झालेली आहे. आता तिथे मी ड्रॉ करून घेते आणि तुम्हाला दाखवते कटिंग कशी करायची आहे. तर आता बाही कटिंग करायची आहे. तर बाही आहे आपली छातीचा चौथा भाग घ्यायचा आपल्याला पूर्ण. तर जेवढी उंच पाहिजे तेवढी आपल्याला घ्यायची आहे. अशाने आपलं कापड जे आहे ते वाचते आणि आपलं कापडाची बचत होते. जर थर्मा कापलेला असेल तर आता याची मी 4 घडी करून घेतलेली आहे. तर तुम्ही कितीही उंच ठेवू शकता बाहीची जी उंची आहे ती. तर आपल्याला रुंदीमध्ये 9 पाहिजे, याच्यामध्ये आपलं आता इथे कमी पडते आहे तर 7.5च भरते आहे. तर आपल्याला इथे जोड लावावं लागेल पाहिजे, इथे एवढं आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर इथे मी 7 इंच ठेवणार आहे बाहीची जी रुंदी आहे ती, आणि आपला अर्धा अर्धा इंच 6 इंच होईल आणि 1 इंच मी जास्तीचं घेतलेलं आहे, 6 इंचाची बाही घेतलेली आहे आणि आपलं अर्धा अर्धा इंच शिवणात जाईल. तर इथून आपल्याला 3 इंच घ्यायचं आहे. आणि बाहीची जे दंडघेर आहे तो 6 इंच आहे आणि 2 इंच आपलं मार्जिन. आणि आता इथे आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. तर इथे मार्जिन झालेली आहे आणि आपल्याला जोड द्यायचा आहे. तर यासाठी आपल्याला आता जवळपास 1 ते 1.5 इंच सोडून आपल्याला गोलाकार द्यायचा आहे समोर वरच्या साईडनी बघू शकता. तर 2 गोलाकार द्यायचा आहे, एक खोल गोलाकार द्यायचा आहे आणि एक थोडासा बाहेरून द्यायचा आहे. जवळपास त्याचं अंतर आहे अर्धा ते पाऊण इंच तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून आपली जी बाही आहे ती व्यवस्थित बसेल. 9 इंच यासाठी घेतलेलं आहे की आपलं जे मार्जिन आहे ते आपण 2 इंच घेतलेले आहे. 1.5 इंच असेल तर छातीचा चौथा भाग मायनस अर्धा इंच करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बाहीचं जे रुंदी आहे, उंची आहे, ती आपल्याला रुंदी जी आहे ती काढून घ्यायची आहे की आपल्याला किती घ्यायची आहे. जर तुम्ही 1.5 इंच घेत असाल मार्जिन तर आपल्याला छातीचा चौथा भाग मायनस अर्धा इंच करावा लागेल आणि जर तुम्ही 2 घेत असाल तर पूर्ण छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर ही बाहीची जी कटिंग आहे ती आहे, त्याचं मेजरमेंट अशा प्रकारे आहे. तर तुम्ही कितीही बाहीची कितीही कुठलीही बाही घेऊ शकता अशा प्रकारे जर केलं तर. आता इथे आपल्याला जोड लावायचा आहे जवळपास 2 इंचाचा, की बघू शकता कशा प्रकारे. आता मी हे कट करून घेते आणि आपल्याला बाही जी आहे ती तयार होऊन जाईल. व्यवस्थित जर सर्व कट केलं तर शिवायच्या वेळेस पण आपल्याला गोंधळल्या जाणार नाही किंवा मग आपल्याला वेळेवर कट केला जाणार नाही, का कपडा आहे नाही आहे याकडे पण आपल्याला लक्ष द्यावं लागतं. कारण ब्लाऊज पीस म्हटलं म्हणजे अस्तरचे ब्लाऊज मिळतात, जर तुम्ही ठाण्यातून काढून घेतले तर काही हरकत नाही, ते पण थोडंसं जास्त असते. ब्लाऊज पीस हे कधी कमी जास्त असते, 80, 78, 77 वगैरे असते. तर आता इथे मी गोलाकार देऊन देते, हे आतला जो भाग आहे आपला समोरचा भाग त्याला. तर अशा प्रकारे आपली बाही जी आहे ती कटिंग झालेली आहे. आणि आता आपल्याला आहे ब्लाऊजवर कट करायचं आहे. हे अस्तरचं ब्लाऊज आहे. तर आता इथे आपल्याला बटनपट्टी, आयपट्टी आणि हुकपट्टी लावून काढून घ्यायची आहे. आपल्याला याच्यावरती कापायचं आहे. तर आता याच्यावर मी ठेवून घेते आणि कापून घ्यायची तुम्हाला दाखवते. तर ब्लाऊज पीस आहे हे, तर सरळ उलटं आपल्याला बघून घ्यायचं आहे. उलटी साईड कुठली आहे तर उलटे साईडनेच आपल्याला कापायचं आहे. तर इथं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आपल्याला. तर पहिले बाही काढून घेऊ आपण. तर इथे पण आपल्याला जोड लागणार आहे, एवढाच जोड लागणार आहे. तर गळा पण आता चौकोनी करणार आहोत. तर उंची पहिले पाहून घ्यायची आहे किती पाहिजे आपल्याला. तर इथे मी 9 घेणार आहे. आणि इथून आता आपल्याला इथे मी जवळपास 1.5 इंच घेतलेला आहे आणि आपल्याला असा चौकोनी आकार द्यायचा आहे. मी डायरेक्ट कपड्यावर पण कापणार आहे, कारण आपल्याला चौकोनी गळा शिवायचा आहे आणि पायपिंग वगैरे काही लावायची नाही, कारण अखंड, कारण कापड कमी असल्याकारणाने. तर तुम्ही गोठ पण करू शकता. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आणि मी गळा कशा प्रकारे शिवणार आहे किंवा कसं आपल्याला कापड जर कमी असलं तर आपल्याला कसं ॲडजस्ट करायचा आहे गळा, तर स्टिचिंगचा व्हिडिओ पण लवकरच येईल. तर कंटिन्यू राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण शिवण्याची पद्धत खूप वेगळी वेगळी असते आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे तुम्हाला. तर इथे मी बॅक साईड काढून घेतलेली आहे. तर गळा मेन महत्त्वाचा होता. आता बाकीचे पार्ट्स ठेवून पण मी हे कट करून घेते आणि कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि आता इथे कटोरीचे भाग वगैरे जे आहे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. आणि कुठलाही ब्लाऊज जर कट करायचा असेल तर सरळ उलटी बाजू बघायची आहे आणि उलटी सरळ बाजू आतमध्ये गेली पाहिजे आणि उलटी बाजू सरळ आली पाहिजे, म्हणजे वरती आली पाहिजे, तर आपले दोन्हीही पार्ट्स समोरासमोर व्यवस्थित येतील. आणि जर सरळ बाजूने केली तर आपलं जे पार्ट्स आहेत ते बहुधा खराब व्हायची शक्यता आहे, कारण आपण दोन्ही पार्ट सारखेच कापल्या जातील. म्हणून यासाठी नवीन शिकणाऱ्यांसाठी पण कधीही कपडा जो आहे ब्लाऊजचा तो उलट्या साईडने करायचा आहे. सरळ बाजू आतमध्ये गेली पाहिजे आणि उलटी बाजूने आपल्याला ब्लाऊजला कट करायचा आहे, की जेणेकरून दोन्ही पार्ट समोरासमोर आपले आपले येतील आणि ब्लाऊजही व्यवस्थित दिसेल. तर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.